Yes, perfect.
Welcome to vlog my YouTube channel Dolly पोरजी सादर.
डान्सरकरांना सांगायची गरजच नाही.
आता आम्ही आलो नाईट मॅचला पप्पांच्या मॅच आहे.
चला दुसरा संघ आपण त्वरित मैदानाच्या आतमध्ये मदत कर.
चिचू आता
चला आपण लक्ष वेधतोय तुमचंही.
आता आमची फिल्डिंग आहे का
श्रद्धांजली अर्पण करणारे आपला साजो सामान बाहेरच राहू द्या.
बॅटिंग? तर नाना सावी तिथे.
डगआउट्स मध्ये मोबाईल जाणार नाही याची दक्षता घ्या.
हाय,
डगआउट्स मध्ये मोबाईल कोणाकडे नसावा याची दक्षता घ्या.
तर चिरवलीला आलो आम्ही.
दोन्ही बाजूला लाईन अप करा, दोन्ही बाजूला. अंपायर्स आपण यष्ट्यांच्या बरोबर मागे असणार आहात. अंपायर यष्ट्यांच्या पाठीमागे राहतील.
होय, बाहेर इथं कोण बसणार?
डान्सरकर थोडं शिकवा.
वाव, इथं म्हणजे असं डोंगरच आहे.
अंपायर्सना मधोमध येऊ द्या.
थंडी बिंडी लय लागल.
दोन्ही टीमच्या मधोमध बरोबर अंपायर्स उभे असतील.
जॅकेट घालायला पहिलाच. चला खालती जाऊ, चला.
नुकतीच आपण पाहिले तर सर्वाधिक मोठी विमान दुर्घटना या महाराष्ट्रामध्ये होत असताना पाहायला मिळाली.
आम्ही इथं चल नंतर भेटते. मॅच मॅच चालू झाल्यावर तुम्हाला.
आणि
आणि अशा व्यक्तिमत्वाला आपण जिथे मात्र गमावलं ना की सकाळी सात वाजल्यापासून ज्यांच्या कार्याला सुरुवात व्हायची.
काय चाललं रे तेव्हा? डॉट बॉल.
नवे नवे तर विमान दुर्घटनेमध्ये ज्यावेळेला ही दुर्घटना घडली, सर्वाधिक जास्त ही कागद ही तुम्ही डॉक्युमेंट्स पाहिली होती जी इतर इतर अस्ताव्यस्त पडली होती.
अजून एक पण आमचं विकेट नाही झाला.
ऑन साईडला केला, सिंगल येते. धावा याही षटकामध्ये थांबवण्याचा प्रयत्न. वैभव गोलंदाजी मार्कवरती आल्या. चांगली गोलंदाजी, ऍक्शन चांगली आहे.
अरुण का दादा
अक्रॉस लाईनने गोलंदाजी करतात. त्यांचा जो रनअप आहे.
किती ओव्हर झाल्या?
आणि नेक्स्ट मॅच आपण रिपोर्टिंग करा दोन्ही टीम कॅप्टन, आम्ही आपलं लक्ष वेधू.
अरे दिसत नाही. अच्छा, टॉस केला. ओके ओके, टॉस केला.
संकेत गायकर आणि गणेश राकेश
मला वाटलं दैस आम्हाला बोलले, आम्ही धानस. चितू थुतू <laughs> थुतू.
राकेश तरे आणि त्याच वेळेला संकेत गायकर यांचे खास जवळचे मित्र प्रवीण पाटील, प्रदीप पाटील वाकळण गावचे कर्णधार यांना आपण विनंती करूयात या व्यासपीठावरती. चाळीस बंडात एक फलंदाज बाद, गोलंदाजीमध्ये फेरबदल. लकी ड्रॉ साठी कुपन ठेवण्यात आलं. दोनशे रुपयाचा लकी ड्रॉचं कुपन आहे आणि काउंटर आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला लगावण्यात आलं. मोहित पाटील आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. इथे मात्र यष्टीरक्षक काय चाणक्य नीती दाखवली आहे. त्या बाजूला जाईल तो संघ वाकळण आणि रोहिंजन या दरम्यान टॉस राहील.
आमच्या रन झालाय सिक्स्टी फाय. आता चालू आहे फिल्डिंग.
धन्यवाद.
धन्यवाद सर. तर टॉस कडे आता वळतोय आपण. दुसरी लढत आहे आजच्या दिवसाची. एका बाजूला संघ वाकळण त्यांच्या विरोधात रोहिंजन संघ, आशिष पाटील संघ तुम्ही पाहता.
लास्ट का तिथं मस्त ही माणसं आता मध्ये काही दाखवायला भेटत नाही.
या दोन टीम मध्ये टॉस. तर मी विनंती करतो आमचे मान्यवर महादेवजी पाटील साहेबांना की आपल्या शुभहस्ते आपण टॉस करायचा या दुसऱ्या मॅचचा. अर्थातच दुसरी लढत आहे आजच्या रजनी दिन.
संस्कार दादा तुम्ही सांगायला पाहिजे होता, पण आऊट झाल्यावर राहुल दादा.
एका बाजूने भरत टीम रोहिंजन, त्यांच्या विरोधात वाकलन संघ, अर्थात जे के स्पोर्ट्स वाकलन आणि जयदुर्गा रोहिंजन या दोन टीम मैत्री मॅच आता पाहताय.
आता लास्ट पारस दादा ना बॉलिंग चांगला आहे.
आणि टॉस महादेवजी पाटील यांच्या शुभहस्ते टॉस तुम्ही पाहताय.
पाशा दा पाशा दादा पण बॉलिंग मध्ये आणि मुत्याप्पा.
साहेबांच्या शुभहस्ते टॉस या ठिकाणी केला जातोय.
ऍक्च्युली प्लॅनिंग चालू आहे. <laughs> हा?
एक अनुभव भरपूर चांगला आहे. पुन्हा एकदा स्लोअर गतीने टाकल्या, धीम्या गतीने टाकल्या चेंडू होता, डायरेक्ट हिट झाला नाहीये, बॅकअप चांगलं लाभलं गेलं. दुसऱ्या प्रयत्न तिथून आम्ही काय करताय, इथून डायरेक्ट हिट तर झालाय. पंचाने डीआरएस इथे तिसऱ्या पंचाला रेफर केलाय. शेवटच्या पाच बॉलवरती फक्त सहा धावा त्याने खर्च केला आणि अनुभव काय असतं हे कैलास पोरजीनं मैदानात पुन्हा एकदा दाखवलं. आणि अगदी पहिल्या षटकाचा खेळ समाप्त असताना बारा धावा या धावफलकावरती लागल्या जातात टीम वल्लभ संघाच्या धावपुस्तकावरती.
अजून त्यांच्या थोड्याशाच रन झाल्या. ओके गाईज, ऍक्च्युअली किती ओव्हर झालं? अय पाचशे पण टाक.
एकंदरीत जर पाहिलं गेलं तर सहासष्टचा पाठलाग करतो, कारण की पहिल्या इनिंगमध्ये पासष्ट बनवल्या टीम डान्सर संघाने बॅटिंग करत असताना जय गणेश्वर डान्सर संघ तुम्ही पाहताय पहिल्या इनिंगमध्ये पासष्ट आणि सहासष्टचा पाठलाग करत असताना जमायची बाब आहे, कारण की अजूनही एकही विकेट त्यांनी गमावला नाही आहे वल्लभ संघानं.
पाचशे दादा बोललो ना मी तुला, आता मजा येईल या मॅच बघायला. Dot ball dot ball dot ball. आता ना असं पण नाही होऊ शकत डॉट बॉल पण नाही, असं काय नाही शक्य नाही आपल्याला.
आणि सुरुवात पहिल्या ओव्हरमध्ये बारा धावा आलेत, पॉवर प्लेचा योग्य तो वापर त्यांनी केला.
सांगू ना पाशा दादाचा बॉल एकदम पॉवर. त्याच्यानंतर पाशा दादाच्या नंतर पारस दादा जाल.
आणि कारण की पाहिलं गेलं तर अगदी षटकार पहिल्या बॉलवरती दमदार संघर्ष कसा असावा हे सांगत असताना Satish पाटीलने ठोकलेल्या षटकार मॅच मध्ये, आणि तो सांगतोय की मॅच बनवू शकते, संघर्ष आम्ही देखील मॅच मध्ये करू शकतो हे सांगत असताना अगदी संघर्ष लढा देतोय या टीमसाठी, आपल्या वल्लभ संघासाठी.
ओके पाशा दादा ऑल the best.
आणि पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती आलाय षटक क्रमांक दुसरं तुषार. पहिला बॉल आखूड टप्प्याचा हुक करत असताना अगदी यशस्वी तुम्ही पाहताय, चेंडू सरळ निघून जातो, टीप मिनिकेटला आलाय दमदार स्ट्रोक षटकार.
Bowling शक्य नाही. चौकार आहे,
आयबा झेल या ठिकाणी पकडला गेलाय आणि आयबा झेलसाठी
हा शूट कर. Okay no tension.
Mangesh Patil यांच्याकडे तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे. त्याच्या प्रेक्षकाला विनंती असेल ज्याने कोणी आयबा झेल पकडली आहे
Yes आवडे यस आवडे.
तर या ठिकाणी काय घडलं मैदानावरती, रनआउटची विकेट, फलंदाज बाद. अगदी फलंदाज वेगानं
लय मज्जा आली. आवडे टाळ्या वाजा, टाळ्या टाळ्या वाजा, टाळ्या टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
लेग बिफोर विकेट आहे, एल आपली फलंदाज पाच. अगदी मिडल स्टंप वरती पाहिला गेला फलंदाज ते पाहताय आता तर हे दोन चेंडू जे लहान लेंथमध्ये फेकी केलेत,
वन बॉल डॉट. वा पारस दादा, व्हेरी गुड
हा चेंडू सोडून दिलाय. चेंडू लाईन पर लागेल, दुसऱ्या भरपूर फायदा होतो, पंच इशारा करता it's wide ball देखील एक वॉर्निंग असेल, प्रत्येकी बॉलवरती तुम्ही एकत्र येऊ नका.
व्हेरी गुड पारस दादा.
या बॉल तीन धावा आल्या, चुकी घडली आहे कैलास कडनं. अलोंग the carpet पुन्हा एकदा स्टेटाचा फटका तुम्ही पाहताय, बॅक टू the bowler आहे, क्षेत्ररक्षण आहे मुश्किल, सन्मान पुन्हा एकदा सन्मान त्या ठिकाणी चुकी घडते वारंवार डायरेक्ट हिट, परंतु
आता तुम्हाला बॅटिंग बनवलं हे बघा. ये पारस दादाने विकेट घेतली.
पाहायला गेलं तर पहिल्या दोन ओव्हरमध्ये असं वाटत होतं की पाहायला गेलं वल्लभ संघ मजबूत स्थितीमध्ये आहे, परंतु पारस पोरजे षटक तिसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा कमबॅक मिळून गेलं डान्सर संघानं.
चलो बॅट ले बॅट. मला काय तर दाखवायचंय गाईज. हे बघा माझं नाव डॉली पोरी साजरे.
आता जर पाहिलं गेलं चेंडू नऊ एकोणतीस धावसंख्येचा अजून पाठलाग करायचा.
चलो
म्हणजे आतापर्यंत घरचा संघ मजबूत स्थितीमध्ये आहे, कारण की सागर गणेशची गोलंदाजी पारस स्पोर्ट्सच्या गोलंदाजी पाहिलं, त्यामुळे थोडासा आता अडचणीमध्ये आला टीम वलभ संघ.
आमचं बॅटिंगचं हे लागलंय. या बॅटिंग घ्यायला या, बॅट घ्यायला या. दीडशे वेळ, दीडशे रुपये.
थोडासा दोन चेंडू थोडासा गोलंदाज स्लोअर गतीने चेंडू समर्थन करतोय आणि त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठी विकेट आहे. विकास आता मध्ये संघ अडचणीमध्ये आला वलभ संघ.
यो
मी पाहतोय सतीश पाटील बॅक टू the pavilion, तिसरा धक्का लागतोय वलभ संघाला.
पाच बॉल, पाच बॉल ट्वेंटी फाय. वा पप्पा, भारी बॉलिंग केली. लागो लागो.
फलंदाज बाद पहिल्याच बॉलवरती पाच आणि पाच बॉल पंचवीस धावसंख्येची गरज आहे, नवीन गरज आहे.
वा पप्पा वा, so beautiful bowling, your wicket.
कठीण समीकरण तुम्ही पाहताय, कारण की सतीश पाटील सलामीवीर होता, सामना जिंकून देण्याची आशा त्यांनी पल्लवित केल्या होत्या, परंतु संघाला अगदी अडचणीमध्ये सोडून गेलाय.
कठीण कठीण.
दरम्यानचा बॉल बैठक शॉट, हा बॉल ऑनसाईड.
बारा तेरा. चलो देखा दिखा वादिका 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 रे.
क्रिकेट आहे. असं वाटलं होतं की वल्लभ संघ या मॅच मध्ये वरचढ करतोय, परंतु पारस बोर्जीचं षटक, सागर घरचं षटक, त्यामुळे संघ थोडासा अडचणमध्ये आला. क्रिकेट कधी रंग बदललं सांगू शकत नाही. या मॅच मध्ये तेच घडलं. पहिल्या दोन वर ओव्हरचा विचार वरचढ घडतोय की काय, परंतु ज्या प्रकारे कमबॅक राहिलं, जबरदस्त कमबॅक आणि सामन्यावरती पूर्णतः पकड निर्माण केली आहे त्यांच्या संघाने या मॅच मध्ये.
ट्वेंटी हिशोब करताय का?
पूर्णपणे औपचारिकता पूर्ण करतोय.
दादा
त्यानंतर पुढची मॅच आहे वाकलन त्यांच्या विरोधात रोहिंजा. चला टीम वाकलन संघ आपण लाईनअप करा आणि लाईनअप करूनच आपण मैदानाच्या आत उतरायचं आणि दोन्ही संघांना विनंती असेल आपण हँडशेक करूनच मैदानाच्या बाहेर यायचं. तोपर्यंत आपण नियमावली पाहतोय, अतिशय कडक ही नियमावली आहे.
नाही घ्या तुम्हाला दाखवता.
स्वर्गीय नारायण शेठ ग्रुप चषक दोन हजार सव्वीस हे स्पर्धा हे पाहताय पर्व आहे, त्या अनुषंगाने भरपूर मोठी स्पर्धा ही पाहताय.
अ भाषा
सहा बाईक.
चलो
धन्यवाद. प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये काही पाहुण्यांचा विशेष सन्मान आम्ही इथे करतो या शाही सत्कार सोहळा. मी विनंती करतो सन्माननीय अभिमन्यू शेठ मधुकर पाटील साहेब, आपण देखील या आणि आपल्या शुभ हस्ते पाहुण्यांचा यथोचित मान सन्मान आणि विशेष सन्मान सोहळा इथे पूर्ण करायचा आहे. गेस्ट is God. पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी ही संपूर्ण मंडळी ज्यांचं दर्जेदार आयोजन स्वर्गीय नारायण शेठ ग्रुप चषक दोन हजार सव्वीस किरवली वर्ष दहावे आणि दहाव्या पर्वामध्ये सन्माननीय आमचे मुक्त जाऊ द्या अफलातून.
आपले मॅची ना आलते तेव्हा वडापावला, तेव्हा इथे चालल्यात. आता आम्ही वडापाव खातो. आणि तुम तुमच्या मेन्यू मध्ये काय आहे?
आणि
तेरह का फूल सत्रह का माला.
काय मुंडी आहे. ओके.
ओजरे आहे.
ओदरी <laughs> कालोखात का दिसत नाही.
चिकन आहे.
चिकन आहे.
चिकन आहे.
आणि इथं भरपूर स्टॉल आहेत तसे प्रकारे. आता आम्ही वडापाव खाऊन घेतो. मला भूक नाही पण तरी मी खातो जरा, नंतर कोण येणार नाही इकडं.
बल्लेबाज आउट हुई है. ओवर काफी बचा है, रन बनाना.
आम्हाला या गरमीचे गरम गरम वडापाव, गरम गरमच आहे. बरं काय जातो <laughs> तुम ना इसके मालिक, ये मालिक है.
की तरफ फील्डर्स है यहाँ पर और अपन जाएंगे दर्शक देखते हैं अंपायर का डिसीजन है.
दहीसर मस्त झालं फिल्मी बॉलर मस्त झालं.
बल्लेबाजों के ऊपर थोड़ा सा जोखिम लेना पड़ेगा,
झालं खाऊन पोट भरून झालं मस्त. तू लास्टला सिक्स मारला, तुला जायला पाहिजे होता. बस. नंतर भेटते तुम्हाला मी आता.
उन्नीस रन है. और इस बार देखिए करना चाहते बल्लेबाज.
खातो. गाईज, आमच्याकडे मोबाईल वाला आले.
थांबायचा एकनाथजी पाटील, आपला सन्मान इथे केला जाईल.
कितने का भैया मोबाईल?
विनंती करतो आयोजक कमिटीला की आपल्या शुभ हस्ते एकनाथजी पाटील यांना सन्मानित करायचं, विशेष सन्मान.
दस रुपए. मुझे ते सारे
आयोजक सचिन पाटील यांच्या शुभ हस्ते एकनाथजी पाटील यांचा विशेष
मी दादा मोबाईल ठेवायला
हम खरीद लेंगे.
सन्मान इथे केला जाईल.
पाणी फेकतो ना
सामना सुरू करायचा आहे. चला, team Wakle won the toss and choose to ball first.
आम्ही ना उष्ट केलं पाणी. आता आमची बॅटिंग आहे.
लगेच उतरा मैदानामध्ये टीम्स. एकनाथजी पाटील यांचा हा सन्मान इथे होतोय. भगवी शॉल, गुलदस्ता, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा विशेष सन्मान आपण इथे स्टेजवरती पाहतोय.
योगेश आलात.
सन्माननीय महेंद्र पाटील, तुम्हाला विनंती असेल की यावा, आपलाही सन्मान केला जाईल.
तर आता आमची बॅटिंग आहे. ओय.
Yes, thank you so much.
बाबा तुम्ही मेन बोला. Welcome to blog man.
Atulji Wakle यांचा आवाज आपण ऐकूया. चला, लगेच सामना सुरू केला जाईल. वाकले विरुद्ध धानसर, विनर वर्सेस विनरची लढत होणार आहे. एका बाजूला अनुभव का खजाना प्रदीप संगनायक आणि दुसऱ्या बाजूला कैलास पोरजी फॉर्टी प्लस. धमाका इथे होणार. Both team all the best and.
Krishanji Patil जे प्रोफेशनल स्कोरर आहेत, त्यांचं नुकताच देखील गोवा दौरा देखील नाही स्थान क्रिकेट शिकवतो वरती पाहताय. अगदी खेळाडू जो टीम आहे ओम नर्मदेश्वर क्रिकेट संघ आणि आई गावदेवी क्रिकेट संघ किरवली त्यांचा संघ तुम्ही पाहता. आणि इथे मात्र ही मॅच विनर टू विनर विजय धाव तुमच्या टीमचं नाव नाही हरत, तर तुमच्या गावाचं नाव देखील त्या ठिकाणी हरत असतं.
पप्पा आणि देवींचे आणि देवींचे नाव तिकडे आमची मॅच सुरुवात करतोय.
त्या अनुषंगाने म्हटलं जातं की एखाद्या प्लेअरला संधी नाही मिळाली तो प्लेअर पाहिजे की दुसरी टीम बनवतो, परंतु त्याला हे कळत नाहीये की आपला संघ हरतो तर आपल्या गावाचं नाव देखील हरत असतं.
तर पप्पा आणि इथे ओमकार दादा आणि इथे आमची इथे आमची टीम.
चलिए अंपायर देखिए टाइमिंग अलाउड कीजिए, अंपायर बताते हुए होगा। नितिन दादा पाटिल देखिए बात करेंगे जिनका अपमान हो चुका है, welcome दादा, स्वागत है। और जिनकी तरफ से देखिए डोनेशन पांच हजार है, नितिन दादा पाटिल से यांच्याकडून दादा डोनेशन पाच हजार, दादा खूप खूप आभार है।
आता आमची मॅच सुरुवात झाली आहे.
Over to commentary box है।
धन्यवाद बाबूजी सर. तर ज्या प्रकारे सामन्याला सुरुवात, ऋषी पाटील आला बॉलिंग ट्रॅकवरती, सामने फलंदाज किशोर आहेत.
अरे थोडी
पहिला बॉल अगदी फेवरेट स्ट्रोक लागवायचा होता फलंदाज किशोर पोर्तीचा. बैठक शॉट आणि स्वीप आणि पॅडल स्वीप, अगदी स्ट्रॉंग झोन आणि फेवरेट स्ट्रोक आहे फलंदाज किशोर पोर्तीचा. विकेटच्या मागे खेळणं, डीप स्क्वेअर लेग, त्यानंतर backward square leg, long leg, हा फेवरेट स्ट्रॉंग आहे आणि स्ट्रॉंग झोन आहे फलंदाज किशोर पोर्तीचा. पहिल्या बॉलवर तसाच प्रकारचा फटका लगवायचा होता, परंतु अगदी ते करत असताना चेंडूची लाईन आणलाय भरपूर चांगली, शरीरापासून दूर, अवे फ्रॉम the body. पहिला बॉल डॉट, हा बॉल ओव्हरब्रिज, चांगला फटका प्रॉपर स्पॉट मध्ये, इकडे पाठवला सरळ क्रॉस मध्ये, बॉडी स्ट्रॉंग डोक्यावरून आलाय दमदार हिट षटकार. आणि जेव्हा इतकंच वक्तव्य केले की दोन ते तीन टीम एका गावामध्ये असतात, कारण की प्लेयर्स एका प्लेअरला संधी नाही मिळाली की दुसरी ते तिसरी टीमला बनवत असतात.
जागा का चेंज करता ना? हा का बघून जागा चेंज करता? आमचा बॉल तिथंच जातील, कुठं जातील? तुम्ही तिथं पण जा, आमचा बॉल तिथंच जातील.
परंतु तेव्हा काय करत असतं की जेव्हा टीम हरते तेव्हा गावाचं नाव देखील हरत असतं.
तिथं गेला आमचा बॉल, आमचा बॉल कुठे पण जाल.
आणि असं नाही म्हटलं जातं की जेव्हा तुमचा खेळ चांगला असेल त्यावेळी ती स्पर्धा देखील गाजवत असता.
आमचा खेळ चांगला आहे.
त्यामुळे टीम दोन जरूर बनवा, कारण की प्लेयर्स एवढ्या आहेत गावामध्ये की संधी प्रत्येकाला देणं कठीण असतं. परंतु संघ असा बनवा की संघाचं नाव आणि आपल्या गावाचं नाव त्या स्पर्धेमध्ये झालं पाहिजे, असं तुम्ही संघ बनवा. कारण की संधी नाही मिळाली म्हणून दुसरी टीम बनवणं, तुमच्याकडे पैसा आता पैसा भरपूर आहे,
हाँ तो चलिए इसी पे देखिए बात करेंगे आदरणीय दिलीप दादा पाटिल देखिए डैशिंग पर्सनालिटी दादा welcome, स्वागत है।
की आम्ही जिल्ह्यात
तरी आता पैसा भरपूर आहे, पार्टनरशिप तुम्हाला चांगली मिळते आहे, परंतु पैसा आहे म्हणून दुसरी टीम बनवणं हे महत्वाचं नाहीये.
छिछा आता
आपल्या टीमचं आणि गावाचं नाव कसं होईल आणि आपण एकजुटीने कसं खेळू, एकत्रित येऊन आपल्या गावाचं नाव मोठं करणं या टेनिस क्रिकेट बॉलमध्ये महत्वाचं आहे.
ऐ आ
ऑन साईडला चांगला फटका, जागा केली शॉटसाठी, लॉंग लेग. तर याकडे बाकी संघ लगेचच फील्डची रचना आपण करायची.
आय अ, अ, आला आला ब्लॉग मध्ये आला. पप्पा मारत आला असती.
बॉलिंग ट्रॅक मध्ये किरण सामोरे किशोर आहेत. पहिला बॉल मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये, स्वतः गोलंदाज डाऊन the ball, चुकी घडली, झेल मध्ये चुकला जातो, जीवनदान मिळालाय गोलंदाज किशोर पोरजीला. झेल कठीण होता परंतु झेल किशोर पोरजीचा होता हे देखील विसरून चालणार नाहीये, कारण की झेलपर्यंत पोहोचले होते, झेलला हातावरती कॅरी देखील केलं होतं, परंतु झेलला हातामध्ये विसावता आलं नाहीये. चषक दोन हजार सव्वीस हे पर्व तुम्ही पाहताय, दहावं वर्ष. हा चेंडू what a stroke, mister three sixty A B de Villiers style. आणि या ठिकाणी करत असताना अगदी यशस्वीरित्या या सहा धावा डिफेंड केल्यात. क्रिकेटमध्ये एक एक धाव महत्वाची असते आणि या ठिकाणी सहा धावा मिळून डिफेंड केल्या जीवन पाटीलनं. ऑलराऊंडर परफॉर्मन्स. हा ठिकाणी चेंडू डॉट आलाय, गुडलेस स्पोर्ट्सचा वापर चेंडू पडल्यानंतर टेक ऑफ होत असताना सरळ केलाय, त्यानंतर डीप एक्स्ट्रा कव्हर बाहेर करण्यात आलाय. म्हणून ट्रॅक मध्ये सज्ज होतोय. त्यावेळी पुन्हा त्या दिशेने खेळून काढला. आता मात्र नो मॅन स्टँड गॅप मध्ये फटका एक्झिक्यूट केलाय. लॉंग लेगला चेंडू पहिल्या टप्प्यात बॉल चेंडू सरळ निघून जातोय. चार धाव तरी चौकार. तर पाहिलं गेलं तर या ठिकाणी लॉंग लेगला चौकार तुम्ही पाहताय आणि चौकाराच्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या तेवीस आकडे. बॉल डॉट तो खेळून बसला होता, परंतु हा चौकार अगदी मट मस्त नियोजन चौकार तुम्ही पाहताय. चेंडू अगदी स्लिप झाला, चेंडू सरळ फेकून दिलाय. डीप पुढे चौकावर आलाय. एक जबरदस्त माइट हिट षटकार. किशोर बोरजी what a fire.
त्याच्यात
Twelve man लगेचच पाणी घेऊन जायचं आणि शेवटच्या दोन बॉल चौकार एक षटकार आला आणि त्यानंतर धावसंख्या पुन्हा एकदा फुलताना तुम्ही पाहताय त्याने एकूण धावा लागत धावफलकावरती ट्वेंटी नाईन एकोणतीस. पहिल्या ओव्हरमध्ये होत्या एकंदरीत केलं तर धावसंख्या सतरा धावा, परंतु या षटकाचा विचार केला तर एकंदरीत बारा धावा किरण म्हात्रेनं खर्च केल्या.
पाचशे चांगलं बॉलिंग चांगली कर.
चार बॉल अतिशय सुरेख पर्यंत प्रेक्षकांना आणि वाकून संघाला.
ओमकाराला आउट.
बस शेवटचा बॉल आहे आणि हा बॉल पडण्याच्या आत दोन्ही कॅप्टन टॉस बॉक्स मध्ये उपस्थित राहणं हे
मोठ्या मारतले एक सिक्स.
या कोण अरा?
असेल बॉल आहे, धावफलकावर धावा फिफ्टी सेवन, सत्तावन्न धावा. रिव्हर्स अटेम्प्ट केला, यशस्वी झालाय. कैलास पुरीचा अनुभव, शेवटचा बॉल त्याला मिळाला आणि शेवट देखील गोड केला.
बहुत बढ़िया, लाजवाब है डीजे सूरज।
वा, डायनासोर.
मुझे लगता है डीजे सूरज कलाकार बहुत अच्छा और आक्रामक हो गए भाई, एग्रेसिव हो गए,
अरे कोणला घेऊ मी आता? कोणला कोणला घेऊ? घेतलं.
क्योंकि बहुत सारे कलाकार के साथ
अरे बाबा, सीधा कॅचर, कॅच कॅच कॅच.
उन्हें उनकी पूरा दिल जीते और अच्छा देखिए डीजे कलाकार एक उन्हें पीस करके के रखते हैं डबल के मैं निश्चित रूप से सुनना चालू के दिए थे भाई।
आंबड्यावर चांदी तर वहिनी गल्ली चांदी.
तो चलिए बारह गेंद अभी भी तेईस की जरूरत है। कौन देखिए गोल्डन मैन से दादा आइए, आपको बैक इसमें welcome, स्वागत है। देखिए थम्स अप टीम को भी कॉन्ग्रेचुलेशन है।
या, जिंकलो!
और कैलाश टीम हार मानते नहीं, हार्ड लक में कहूंगा प्रतिष्ठा और गेम बहुत बड़ा टर्निंग पॉइंट रहा जिसके कारण देखिए मुकाबला यू टर्न देकर पर कॉन्ग्रेचुलेशन देना चाहेंगे और आखिरी नाइट थम्स अप टीम को आपको चुनना होगा।
चला. ओय, ओय, मोबाईल घे माझा. ए, मोबाईल घे. जिंकला! बाबा.
तर या दरम्यान काही पाहुण्यांचा सन्मान केला जाईल. मी विनंती करतो आमचे मुख्य आयोजक, या स्पर्धेचे निर्माते सुभाष दादा पाटील यांच्या शुभ हस्ते पाहुण्यांचा इथे सन्मान होणार आहे.
अरे परत मॅच आहे. निघलो बाबा, जाऊन दे.
पहिले पाहुणे आहेत वैभवजी पाटील, यांचा सन्मान केला जाईल.
मेंटल डोक्याच्या.
या वैभवजी पाटील यांचा सन्मान इथे होणार आहे आणि त्यानंतर विकासजी केली जे धरणाचे आहेत, त्या दोन मान्यवरांचं स्वागत करतील आमचे स्पर्धेचे उद्गाते, निर्माते, मुख्य आयोजक सन्माननीय सुभाष पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हा शाही सन्मान सोहळा पार पाडला जाईल.
तर चला, आपली बॅटरी संपली मोबाईलची.
क्या बात है, क्या बात है प्रवीण, देखिए बैक टू बैक दो मैन ऑफ the match से किशोर कोची इस मैच करे फिर से एक बार मैन ऑफ the match.
या यार, कोणी.
फोर्टी प्लस लेजंड आमचे.
चलो.